दोन वर्षापूर्वी, साधारणतः दोन ते अडीच वर्षापूर्वी रशीद खान रहीम खान पठाण याने दिशा सालियन प्रकरणात तक्रार दाखल केली आणि त्यानुसार आदित्य ठाकरे किंवा दिशा सालियन प्रकरणाशी जे कोण असतील संबंधित, तर तपास करून जे कोण आरोपी होतील ते व्हायला पाहिजे आणि एफ आय आर वगैरे नोंदवून पोलीस कारवाई व्हायला पाहिजे अशी लेखी तक्रार दिली दोन वर्षापूर्वी रशीद खान रहीम रहीम खान पठाण याने. त्यामध्ये त्या तक्रारीत त्यानं स्वतःचा जो उल्लेख केलेला आहे, राष्ट्रीय सचिव मानव अधिकार सुरक्षा परिषद, दोन वर्षापूर्वी आयोगानं बंदी घातली दोन हजार सतराला, दोन हजार वीस एकवीसला तो तक्रार करतो की मी राष्ट्रीय सचिव आहे आणि न्यायहिताच्या आणि पब्लिक हिताच्या दृष्टीनं मला हा प्रश्न किंवा तक्रार करायचा अधिकार आहे पब्लिक डोमेनमध्ये, प्रशासन किंवा न्यायव्यवस्थेबद्दल विश्वास वाढायचा. तर या आधारावर त्यानं तक्रार केली. दोन वर्ष तीन वर्ष जे काय असेल काहीच झालं नाही. मग त्यानंतर निलेश ओझा यानं या प्रकरणात पी आय एल दाखल केली दिशा सालियन प्रकरणात. मग पुढे जे काय झालं त्यानंतर त्याला वाटलं की नुसतं पी आय एल करून उपयोग होणार नाही, मग दिशा सालियनबाबतच त्यांनी एका वेगळा मुद्दा आणून रिट पिटिशनसुद्धा दाखल केली, ते हायकोर्टापुढे पेंडिंग आहे. तर मला काय म्हणायचं की हे जे दिशा सालियन जे प्रकरण सुरू झालं रशीद खान पठाण याच्या तक्रारीवरून सुरू झालं. मग आता रशीद खान पठाण कोण आहे? राष्ट्रीय सचिव मानवाधिकार सुरक्षा परिषद. निलेश ओझा कोण आहे? राष्ट्रीय अध्यक्ष मानवाधिकार सुरक्षा परिषद. म्हणजे दोन्ही एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. हे पहिली गोष्ट. आता जर या पद्धतीनं जर हे झालं म्हणजे त्यानं तक्रार करायची आणि त्याचा वकील म्हणून मग आपण तो मुद्दा उचलून धरायचा, जे काय असेल त्यांचा काय हेतू असेल मी बोलणार नाही, कोणाच्या डोक्यात काय चालतं आपण सांगू शकत नाही. तर या पद्धतीनं आहे. तर मला हे म्हणायचं आहे की तो प्रश्न उचलला दिशा सालियनचा. आता हे जे म्हणतो की दोन हजार सतराचे शिफारसीचा आदेशाचं जे पालन केलं नाही काउन्सिल किंवा पोलीस महासंचालक यांनी, त्याचमुळं सुप्रीम कोर्टानं जे सुमोटो कंटेम्पचं जे मॅटर केलं ते सुद्धा घडलं. कारण काय, त्या ह्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं जे दोषी ठरवलं, रशीद खानलाही दोषी ठरवलं राष्ट्रीय सचिव असल्यामुळं मानवाधिकारचा, आणि त्याचा वकील निलेश ओझा आहे म्हणून त्यालाही दोषी ठरवलं की चुकीच्या पद्धतीनं तुम्ही प्रकरण हँडल केलं, जे काय असेल जे काय तर मिसकंडक्ट त्या पद्धतीनं हे केलं. म्हणजे सर मला काय म्हणायचं आहे की एक बार काउन्सिलनं फक्त सतराच्या आदेशाला फक्त बा तुझ्या जिल्ह्यातलं प्रकरण आहे तू पाय, आम्ही तुझ्या जिल्ह्यात हस्तक्षेप करणार नाही, तू आमच्या आमच्या जिल्ह्यात म्हणजे आम्ही जिथून निवडून येतो काउन्सिलवर तिथं तू इंटरफेअर नाही करायचं.
तर अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं हे वेगळ्या पद्धतीनं एकमेकाचं बार काउन्सिलवरचं राजकारण हितसंबंध जपण्यासाठी सांभाळून घेण्यात आलं. हे असं त्यातून मग सुप्रीम कोर्टाचं मॅटर घ घडलं, त्यातूनच आता दिशा सालियनचं प्रकरण घडलं. दिशा सालियानंतर आता दिशा सालियनच्या प्रकरणात कंटेम्पचं प्रकरण सुरू झालं पाच न्यायाधीशाच्या खंडपीठापुढे, आता याच महिन्यात सुरू झालेलं आहे. म्हणजे हे जे आहे हे जे आहे हे जे आहे तर हे जे आहे ना त्याची हिंमत जे वाढत चालली आणि एकदा दोषी ठरवल्यानंतर अपील प्लात प्रकरण पेंडिंग असताना पुन्हा त्याच पद्धतीचा गुन्हा करायचा, तर हे गुन्हेगारीला जे प्रोत्साहन मिळत आहे बार काउन्सिलच्या डोळेझाकपणामुळं, निष्क्रिय भूमिकेमुळं. तर आता यामध्ये सर मी बार काउन्सिलचं नाव पुन्हा पुन्हा घेत आहे, पण बार काउन्सिलचे इतर वकील आहे, इतर म्हणजे समजा चोवीस जण आहे, म्हणजे आशिष देशमुख शिवाय इतर जे आहे त्यांची अशा प्रकारची अशा प्र पद्धतीचे जे वकिलीच्या आड जे गुन्हेगारी करणारे जे वकील आहेत किंवा जे कोण व्यावसायिक आहेत, तर त्यांचा अशा प्रकारचे ते त्यांच्या जे जिल्ह्यामध्ये ते काय रोल करतात वगैरे मला काय माहीत नाही. पण मला काय म्हणायचं आहे सर की बार काउन्सिलला जेव्हा आयोगानं शिफारस केली, आदेश दिला, तर इतर चौ चोवीस सभासदांनी, चोवीस मेंबरनी आशिष देशमुख आणि निलेश ओझाच्या भूमिकेकडे दुर्लक्ष करण्याचं कारण काय होतं? कारण एकत्रित जबाबदारी बार काउन्सिल जी आहे त्यासाठी पंचवीस लोकांना आम्ही निवडून देतो. तर एकूण एकूण आशिष देशमुख करल ते शेवटी बाकीने आशिष देशमुखला निलेश ओझा करल ते आखरी. म्हणजे एकूण काय अप्रत्यक्षपणे बार काउन्सिलचे जे इतर मेंबर आहेत त्यांनी सुद्धा याला पाठबळ दिलं, सांभाळून घेतलं आशिष देशमुखच्या आशिष देशमुखमुळं का होईना. परंतु त्यामुळं गोष्ट कशी झाली की आपलं कोणी काही बिघडवू शकत नाही. आयोग आयोगाच्या आदेशानंतर आपलं काही झालं नाही, सुप्रीम कोर्टानं दोषी ठरवलं तरी काही झालं नाही. आणि सर आता आता त्या आता जसं मी माझा माझा जो विषय आहे की निलेश ओझा याचा गुन्हेगारी इतिहास, आता फक्त दोन कोर्टानं दोषी ठरवलं म्हणजे गुन्हेगारी इतिहास होत नाही, मला मान्य आहे. पण सर आता गोष्ट कशी आहे, आयोगाच्या नंतर मी बडनेरा पोलीस स्टेशनला तक्रार केली, ते तुम्हाला सांगितलं, तो पुन्हा विषय मी सांगत नाही, मुद्दा क्लिअर आधीच केला. सर आता पुसदला पुसद कोर्टामध्ये निलेश ओझा पुसदचा, मी पुसदचा, आशिष देशमुख आहे पुसदचा, प्रॉपर आम्ही तिघे पुसदच्या. तर सर पुसद कोर्टामध्ये निलेश ओझा याने निलेश ओझा याने वकील म्हणजे तो त्यावेळेस वकील व्हायचा होता, त्यावेळेस एक फार मोठा गुन्हा केला. त्यामुळं पुसद बा पुसद बार असोसिएशननं त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार केली, पोलीस इन्क्वायरी झाली, दोन हजार दहाला एफ आय आर झाला, दोन हजार तेराला चार्जशीट आली.
चार्जशीट आली, वेगवेगळ्या कायदे. आता त्यामध्ये सुद्धा I P सीच्या चारशे सतरा चारशे एकोणीसनुसार गुन्हा गुन्हा नोंद आहे. म्हणजे चारशे एकोणीस म्हणजे चारशे वीसच्या गुन्ह्याची डेफिनेशन आहे, फसवणूक वगैरे जे काय वगैरे आणि इतर बरेच गुन्हे आहेत. तर सर म्हणजे प्रश्न काय, बडनेराकडे चारशे वीसचा गुन्हा आणि पुसदमध्ये पण चारशे वीसचा गुन्हा दोन हजार दहा, दोन हजार सतरा बडने बडनेरा पोलीस स्टेशन. तर सर हा सगळा जो प्रकार आहे, त्यानंतर सुप्रीम कोर्टाचं कंटेम्प्ट दोषी ठरला. तर हे सगळं जे एक एक त्याच्या गुन्ह्याची एक जे साखळी हे सातत्यपूर्ण चालू आहे, ती थांबायला तयार नाही. आणि आतासुद्धा जे ठीक आहे दिशा सालियन प्रकरणात मी माझी बाजू क्लिअर करतो. दिशा सालियन प्रकरणात जे काय चॅनलवर येत आहे, बातम्या वगैरे येत आहे, मागील मी तीन चार महिन्यापासून बघतोय बघतोय तर आता दिशा सालियनला न्याय मिळायला पाहिजे, परंतु ज्याचं स्वतःचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे, जो स्वतः त्याचे जे कॉन्टॅक्ट आहे बार काउन्सिलशी किंवा अजून मुंबई दिल्लीपर्यंत किंवा त्याच्या इंडियन बार असोसिएशन वगैरेच्या माध्यमातून वगैरे, त्या सगळ्याच्या आड जर त्याचे गुन्हेगारी जर कृत्य चालत असतील तर ही जी आहे ज्युडिशरीला वकील व्यवसायाला जे काय हे लागलेली जे विषारी वाळवी आहे, तर ती विषारी वाळवी पब्लिक डोमेनमध्ये आणायची, नागरिकापर्यंत आणणे, त्याचे खरा चेहरा पब्लिकपर्यंत पोहोचवण्यासाठी मी आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. सर आता दिशा सालियनचं प्रकरण न्यायात न्यायालयात प्रविष्ट आहे, चालू आहे. निलेश ओझा त्या प्रकरणात राहिला तरी नाही राहिला तरी मला काही नाही, मी त्या प्रकरणात येणार नाही, मला काही देणं घेणं नाही. आणि जे विरोधी पार्टी आहे, आदित्य ठाकरे असू द्या किंवा ठाकरे परिवार किंवा त्यांच्या जवळचे दूरचे जे कोण असतील, म्हणजे ज्या ज्यांचे नाव आजपर्यंत त्या प्रकरणात पुढे आले किंवा आले नाही ते असतील, मला त्यांच्याशी देणं घेणं नाही सर. मी मी हे जे आहे, जे मी आता जे सगळे जे एकेका मॅटरचा किंवा ज्या प्रकरणाचा उल्लेख करायलो ते सगळे बंच आपल्याला मी देणार आहे, ते आता या पत्रकार परिषदेतच देणार आहे, सगळे डॉक्युमेंट मी देणार आहे. तर एकूण मी जे सात दोन हजार सात आठपासून ते आत्तापर्यंत, म्हणजे आता दोन हजार पंचवीस आलं, दोन हजार पंचवीस आलं, दोन हजार पंचवीस आलं तरी त्याचं सुरूच आहे आणि एक एक खेळ सुरूच आहे. आणि सर ज्यावेळेस ज्यावेळेस आत्ता म्हणजे एप्रिल महिन्यात, म्हणजे तोपर्यंत माझा निर्णय नव्हता, योग्य वेळ यायची मी वाट पाहायलो होतो, योग्य वेळ यायची वाट, पण ज्यावेळेस आता या दिशा सालियन प्रकरणातून पाच न्यायाधीशाच्या खंडपीठापुढे अवमानना प्रकरण सुरू झालं, तर मग आता यावेळेस यावेळेस तर याला प्रोटेक्ट करणारे जे लोक आहेत आणि त्यामुळे पहिलं प्रकरण घडलं, आता दुसरं प्रकरण, असे किती किती कंटेम्प्ट प्रकरण किती कंटेम्प्ट मॅटर घडू द्यायचे भविष्यात.
तर ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ही योग्य वेळ आहे असं मला वाटलं. आणि आज जे मी प्रेस कॉन्फरन्स घेतली प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये मागचा माझा हेतू हाच आहे की आता या हे जे कंटेम्प्ट प्रकरण जे सुरू झालं सध्या या या महिन्यात, तर त्या जे काय जज लोक आहेत किंवा जे न्यायाधीश म्हणजे पाच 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 न्यायाधीशाच्या खंडपीठापुढे एक सुनावणी आहे, तर त्यामध्ये जे काय जबाब वगैरे द्यायचा आहे तो एकोणतीस तारखेला, या महिन्याच्या एकोणतीस तारखेला द्यायचा आहे. सर, मी हे जे काय मुद्दे मांडले माझ्या प्रेस नोटमधून किंवा आता जे काय मी डॉक्युमेंट देणार आहे त्या माध्यमातून जर हे सगळे मुद्दे म्हणा किंवा माझे डॉक्युमेंट किंवा माझ्या डॉक्युमेंटच्या जे झेरॉक्स कॉपी जर खंडपीठापर्यंत जर पोहोचू शकल्या तर खंडपीठाला जर आवश्यक वाटलं तर या डॉक्युमेंटपैकी कुठल्या डॉक्युमेंटचा उपयोग करायचा, कुठल्या अथॉरिटीकडून खरंच काय प्रकरण आहे आणि त्यात अजून कुठलं रेकॉर्ड आहे का. जसं मी म्हटलं की आयोगाचं जे आहे ते स्पेशल I G P लेवलवर दोन डी वाय एस पी लेवलच्या अधिकाऱ्यांनी हे केलं, तर त्यांनी जे जो गोपनीय अहवाल दिला किंवा जो चौकशी अहवाल जो दिला, हस्ताक्षर तज्ज्ञाचा जो अहवाल दिला, ते सगळं सगळं जे डॉक्युमेंट आहे ते सगळं डॉक्युमेंट आयोगाच्या रेकॉर्ड रूममध्ये आहे. तर म्हणजे एकूण जे आहे तर त्या सगळ्या गोष्टीनुसार जर हे जे आहे माझे मी माझी प्रेस नोट म्हणा किंवा त्यासोबतचे जे डॉक्युमेंट आहे ते जर हायकोर्टाच्या पाच सदस्य खंडपीठानं जर विचारात गेले या अवमानना प्रकरणातले, तर ते त्यांच्या स्तरावर कुठल्या अथॉरिटीला काय डायरेक्शन द्यायचे, बार काउन्सिलकडून काय मागवायचं नाही मागवायचं, तर ते शिफारस करू शकतात. आणि त्यावेळेस आशिष देशमुख असो किंवा इथले पंचवीस अठ्ठावीस बार काउन्सिलचे मेंबर असो, काहीच करू शकणार नाही. कारण हायकोर्टानं जर डायरेक्शन दिलं असा असा तुमच्याजवळ जे काय रेकॉर्ड असेल ते आणून द्या. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की की दोन हजार सातपासून जे मी संघर्ष सुरू केला संघर्ष सुरू केला तर ते संघर्ष आता शेवटच्या स्तरापर्यंत किंवा मला किंवा मी जे हे प्रकरण उकरून काढलं किंवा जे सगळा डाटा गोळा केला तर त्यातून काहीतरी एक चांगला निर्णय हायकोर्टाच्या माध्यमातून होऊ शकेल आणि त्यामुळं त्यामुळं पब्लिकला न्यायव्यवस्थेबद्दलही हे राहील. आता न्यायव्यवस्थेबद्दल जे काय राहील ते विश्वास निर्माण होईल वगैरे सगळी गोष्ट. आता मी स्वतः मी स्वतः वकील आहे, बार काउन्सिल महाराष्ट्र गोवाचा मी सुद्धा दोन हजारपासून मेंबर आहे आणि मी बार काउन्सिलची सुद्धा इन्क्वायरी मागत आहे. आणि त्यातल्या त्यात बार काउन्सिल सर्व सदस्याची इन्क्वायरी करायला पाहिजे किंवा त्याने आशिष देशमुख निलेश ओझाच्या या क्रिमिनल नेक्ससबद्दल डोळे झाक का केले. ठीक आहे, इतर सदस्यांचा फारसा रोल असेल किंवा नसेल, परंतु आशिष देशमुखचा जर थेट संबंध यायला, कारण त्यानं त्या प्रकरणाचा आयोगाच्या आदेशाचा पाठपुरावा जर केला असता तर सतरामध्ये त्याचा बंदोबस्त झाला असता. आणि त्यानंतर ही इतर ज्या गोष्टी घडत गेल्या, सुप्रीम कोर्टाचं असू द्या किंवा बडनेरा बडनेराचं असू द्या किंवा नंतर हे पुसदचं क्रिमिनल मॅटर असू द्या, ते घडलं नसतं. म्हणजे आणि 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 सर गोष्ट कशी आहे, निलेश ओझा ही व्यक्ती म्हणण्यापेक्षा गुन्हेगारी प्रवृत्ती म्हणता येईल आणि त्याला खतपाणी मिळालं. त्याच्या संघटनेची इंडियन बार असोसिएशन वगैरे त्यांच्या संघटनेची संख्या वाढत चाललेली आहे. मग आता निलेश ओझाचं जर सुप्रीम कोर्ट काही बिघडवू शकत नाही, बार काउन्सिल काही करू शकत नाही, राज्य मानवी हक्क आयोग जी कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे ते जर काही करू शकत नाही, मग निलेश ओझाच्याच मार्गानं जर आपण गेलो, निलेश ओझाला हाताशी धरून, आणि आपणही आपण जिथं कुठं प्रॅक्टिस करतो तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, जे काय लेवलवर, तर आपल्यालाही सांभाळून घेणारे लोक आहेत. तर सर म्हणजे लोकां म्हणजे लोकांची लूटमार मुंबई स्तरावरून, नॅशनल स्तरावरून आता तालुका स्तरापर्यंत हीच पद्धत येऊ द्यायची आहे का? आणि जर येऊ द्यायची असेल तर मग त्या गोष्टीला अर्थ नाही. सर मी दे मी दिलेल्या फाईल नंतर तुमच्या लक्षात येईल आणि मी स्वतः वकिली व्यवसायात आहे वकिली व्यवसायात आहे त्यामुळं मला या गोष्टी आता ठीक आहे, मी प्रेस गेलो, तुम्ही कशा पद्धतीनं ते लोकांपुढे आणता नाही आणत किंवा खंडपीठापर्यंत कशा पद्धतीनं माझी गोष्ट पोचते किंवा नाही पोचत हा माझा विषय नाही आहे. परंतु मला माहीत आहे की मी वारंवार वारंवार पुन्हा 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 जे बार काउन्सिल आशिष देशमुख आणि इतर इतर बार काउन्सिलच्या मेंबरवर किंवा त्यांनी जे डोळेझाक केली त्यांच्याबद्दल जो संशय निर्माण करण्याचा आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी स्टेटमेंट देतो, स्टेटमेंट जे दिलं त्यानुसार मला ते थोडं वातावरण शांत झाल्यावर किंवा ते म्हणणारच झाले, वकील साहेब तुम्ही वकील असून वकिलांच्या विरोधात कसे काय बोलता, तर ते होणार हे मला माहीत आहे. परंतु सर गोष्ट कशी आहे, मी मला मी दोन हजार पाचपासून वकील आहे. आता ऑगस्ट महिन्यात मला वीस वर्ष पूर्ण होतात वकिलीला आणि यामधले अठरा वर्ष मी या प्रकरणाचा पाठपुरावा करतो निलेश ओझा. आणि आता जेव्हा एकदा कंटेम्प्ट होऊन आता पुन्हा दुसरं कंटेम्प्ट, तर ही वेळ आता आणि मीडियानं दिशा सालियन प्रकरणामुळं काय होईना निलेश ओझाचा प्रश्न उचलून धरला आणि कंटेम्प्टच्या प्रकरणामुळे सुद्धा ते प्रकरण सध्या ज्वलंत विषय आहे. मग अशा वेळेस अशा वेळेस मला अपेक्षा ही आहे आपल्या मीडियाकडून किंवा ज्या पद्धतीनं कोणत्या पद्धतीनं चॅनल किंवा न्यूजच्या माध्यमातून जे कुठले न्यूज चॅनल आहेत त्या माध्यमातून जर खंडपीठाच्या न्यायाधीशापर्यंत जर या गोष्टी जर प्रिंट मीडिया या पद्धतीनं जर पोहोचला आणि त्यांनी जर स्वतः जर या बाबतीत लक्ष घेऊन तर एकूण जे आहे की वकिली व्यवसायाबद्दल वकिली व्यवसायाबद्दल की आता सगळेच वकील निलेश ओझासारखे आहे, पण माझ्यासारखे सुद्धा आहे, माझ्यासारखे सारखे सुद्धा आहे. मी वीस वीस वर्ष वकिली व्यवसाय करून सुद्धा मी बार काउन्सिलच्या विरोधात बोलत आहे. मी वकिली व्यवसाय करून सुद्धा बार काउन्सिलच्या विरोधात बोलत आहे. कारण काय, वकील गुन्हेगार प्रवृत्तीच्या वकील लोकांना सांभाळून घेण्याची ही जी मानसिकता बार काउन्सिलची, ती पण मला एक्सपोज करायची.